नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो उतू नये मातू नये घेतलेला वसा टाकू नये हे तत्व सांगणारी कथा म्हणजे श्री महालक्ष्मी व्रताची कथा चला तर मग बघूया मार्गशीर्ष व्रताची कथा गुरुवारची कहाणी मन लावून ऐकावी व ध्यानात ठेवावी अशी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगाची एक आटपाट नगर होते नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते बदश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होते नाव चांगले होते पण स्वभावात अहंकार आणि गर्विष्टपणा होता मागील जन्मी ती एका वैशाची पत्नी होती रोज नवरा बायकोंची भांडणे होत असत तिचा नवरा तिला रोज मारझोड करीत असे भांडणाने वैतागली रागाने घराबाहेर पडली चालत अन्वाने राणात गेली तिथे तिला काही सुवासिनी लक्ष्मीचे व्रत करताना दिसल्या ते तिने पाहिले त्यांच्याबरोबर तिनेही ते व्रत केले दुःख विसरली दारिद्र्य गेले परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळले भदश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वाने ती फुगली दासदासींवर रागावली एकदा काय झाले देवीच्याही मनात आले राणीला आपण भेटावं मागच्या जन्माची तिला आठवण करून द्यावी ती ओळखते की नाही हे बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी राजाही राणीचे खूप कौतुक करी तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्याचे नाव होते शांबाला एके दिवशी काय झाले देवीने म्हातारीचे रूप घेतलं फाटके वस्त्रे नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिने आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कोणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिने विचारले कोण ग तू थेरडे कशाला आलीस इकडे काय काम काढले आहेस तुझे नाव काय गाव कोणतं तुला का हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझे नाव कमला द्वारकेहून आले मी राणीला भेटायचे कुठे आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत मैत्रिणींशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उनं दुनं बोलतील त्यांच्या मैत्रिणीही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना म्हातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणूस की विसरली दरिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितले देवीचे तिने ते केले आता राणीपदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा तिला पैशाची झुंदी आली आहे तिला गोरगरीबांची परवा नाही थोड्या मोठ्यांच्या मुली आता तिच्या मैत्रिणी झाल्या आहेत म्हातारी गरीब आणि भिकारी तिला कोण विचारतंय पण याचं फळ तिला बोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिने म्हातारीला पाणी दिले हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगा मी ते नेमाने करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठीत टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या शांबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागवू नका चूक झाली माझ्या आईची तिच्या वतीने मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीने शणभर त्या मुलीकडे पाहिले आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर म्हातारी दिसली राणी ओरडली काय गे थेरडे कशाला आलीस इकडे जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घरं नाही दिसली तुला म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण गेले संसार सुखाचा झाला पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिने लक्ष्मीव्रत श्रद्धेने आणि मनोभावे केले शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन केले सिद्धेश्वर राजाच्या पुत्र मालाधर याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळाले हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखासमाधानाने संसार चालू होता बदश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राजावर चाल केली बदश्रवाचे राज्य लुबाडले सुरतचंद्रिकेचे राणीपद गेले बदश्रवाला वाईट वाटले पूर्वीचे दिवस आठवले राणावणात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते बदश्रवाला कन्येला भेटावेसे वाटले तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीने बदश्रवाला पाहिले घाईघाईने ती राजवाड्यात गेली राजाला सांगितले मालाधराने माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणले सन्मानाने नवीन वस्त्र कंठीहार दिला शांबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटले आता परत जावे जाव्याला तसं त्याने सांगितले मुलीचा निरोप घेतला जाव्याने मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हांडा पाहून ते आनंदित झाले गायीने तिने झाकण उघडले आत बघते तर काय तिला कोळसे दिसले सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितले ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वनवा भडकतच होता सुरतचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी मुलीला भेटावे डोळे भरून पहावे असे सुरतचंद्रिकेला वाटले सुरतचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदीतीरावर जरावेळी बसली दमली होती त्याचवेळी दासी नदीवर आली तिने राणीच्या आईला ओळखले घाईने ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली आहे नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसते तिला आणायला कोणीतरी पाठवा शांबालेने सारथ्यासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितले आई रथात बसून महालात आली आईला बघताच शांबालेने आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचे मन तृप्त झाले तोंडून शब्द फुटेना आईने स्नान केले मुलीने तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचे रूप अधिकच खुलले दुपारची वेळ झाली शांबालेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपाचा वास दळवळला शांबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिने आईला जेवायला बोलावली सुरतचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली शांबाला मी देखील तुझ्यासोबत उपवास करेन शांबाला म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीने चारही गुरुवार व्रत केले ते आईने पाहिले तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला शांबाला सोबत गेली चार दिवसांनी शांबाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरले तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली पत्नी माहेरून परतताच मालाधराने शांबालेला माहेरवून काय आणलेस अशी विचारणा केली सासरी आल्यानंतर पती मालाधर तिला विचारतो माहेरावून काय आणलेस त्यावर ती उत्तरते मी तिथले सार आणले आहे याचा अर्थ काय या पतीच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी ती एक दिवस अळणी स्वयंपाक करते जेवणातील अळणी पदार्थ चाकतो त्यानंतर शांबाला पाण्यात थोडंसं मीठ वाढते त्या मिठाने साऱ्या अन्नालाच चव येते तेव्हा शांबाला म्हणते हेच आहे माहेरावून आणलेले सार मीठ जीवनाचे अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानेच मीठ नसलेला पदार्थ अळणी ज्याचे मीठ खावे त्याच्याशी इमानी असावे त्याचे रक्षण करावे कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे शांबलेच्या बोलण्यात लिखोच पती जाणतो त्यानंतर माला राजा निश्चयाने उठला त्याने आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले त्यांना बोलावून घेतले भदश्रवा जावयाकडे येतो दोघांची गुप्त बैठक होते मग ते बदश्रवाचे राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करतात आणि बदश्रवाला राज्य पुन्हा मिळते त्यानंतर सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेत आजन्म त्याचे पालन करते महालक्ष्मीची कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम, स्री ओम शान्ती शान्ती शान्ती। श्री महालक्ष्मी नम ओम शांती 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 श्री महालक्ष्मी देवीची आरती जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसिव्यापकूलसूक्ष्मी जय देवी जय देवी, देवी सुरवर मुनि माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकान्ता कमलाकारे जठरी जन्म विलाथाता सहस्रवदनी पुरे गुणगाता जय देवि जय देवि जय देवि जय देवि जय महालक्ष्मी वससि व्यापकरूपे तु स्थूलसूक्ष्मि जय देवि जय देवि मातुलिङ्ग गदाखेटकरविकिरणि जळकेहाटकवाटी पीयूषरसपाणि माणिकरसना सुरङ्गवसना मृगनयनी शशिखरवदना राजसमदनाची जननी जय देव जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापकरूपे तु स्थूलसूक्ष्मि जय देव जय देवी, देवी। शक्ति अगम्य शिवभज का गौरी सांख्यमणति प्रकृतिनिर्गुणनिर्धारी गायत्री निज बीजा निगमागमसारी प्रकटे पद्मावती निजधर्माचारी जय देवि जय देवि जय देवि जय देवि जय महालक्ष्मी वससि व्यापकरूपे तु स्थूलसूक्ष्मि जय देवि जय देवी, देवी। अमृतभरिते सरिते अघधुरिते मारी दुर्गट असुरा भव भौ वारि वारी पटल प्रणमत परिवारी हे रूपचिद्रूपदावि निर्धारी जय देवि जय देवि जय देवि जय देवि जय महालक्ष्मि वससि व्यापकरूपे तु स्थूलसूक्ष्मि जय देवि जय देवि कर्मा कुच्छितकर्माचौ लीला माजे निच निजबाळी पुसो निचरणातळिपदसुमनेशाी शिरसागर शिरसागरबाळी जय देवि जयदेवी जय देवि जय देवि जय महालक्ष्मी वससि व्यापकरूपे तु स्थूलसूक्ष्मि जय देवि जय देवि